नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बक्षीसपत्राबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच कशा प्रकारे बक्षीसपत्र रद्द करता येतं, कोणत्या परिस्थितीत बक्षीसपत्र रद्द केलं जाऊ शकतं, नोंदणी करण्यात आलेल्या बक्षीसपत्राची नोंदणी रद्द करता येते का, बक्षीसपत्र केव्हा अवैध ठरतं, बक्षीसपत्रासाठी नक्की किती मुद्रांक शुल्क लागतं, तसेच रक्ताच्या नात्यात बक्षीसपत्र करण्यासाठी मुद्रांक शुल्कात सवलत मिळते का, भविष्यात मिळणाऱ्या संपत्तीचं बक्षीसपत्र करता येतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांना एखादी प्रॉपर्टी ट्रान्सफर करायची असेल किंवा एखाद्या मिळकतीचं हस्तांतरण करायचं असेल तर गिफ्ट म्हणजेच बक्षीसपत्र हा अगदी योग्य दस्तऐवज आहे. त्यासाठी मुद्रांक शुल्कसुद्धा जादा भरावं लागत नाही. बक्षीसपत्र रक्ताच्या नात्यात दिलेलं असेल तर त्यावर मुद्रांक शुल्कात सवलत मिळते. यामुळेच Gift Deed म्हणजेच बक्षीसपत्राला कुटुंबातल्या कुटुंबात संपत्तीचं हस्तांतरण करण्याचा एक प्रभावी दस्तऐवज मानला जातो. रक्तातील नात्यात म्हणजेच पती पत्नी, मुलगा मुलगी, नातू नात, विधवासून म्हणजेच उतरत्या क्रमानं रेषीय वंशज म्हणजेच लिनियल डिसेंडंट यांच्यामध्ये बक्षीसपत्र करण्यात येणार असेल तर Stamp Duty सुद्धा खूप कमी दरानं लागते. मित्रांनो, बक्षीस देणारी व्यक्ती आणि घेणारी व्यक्ती अशा दोन व्यक्ती बक्षीसपत्रासाठी आवश्यक असतात. तसेच फक्त अस्तित्वात असणाऱ्या संपत्तीबद्दल बक्षीसपत्र करता येतं. एखादी संपत्ती एखाद्या व्यक्तीला भविष्यात प्राप्त होणार असेल, मिळणार असेल तर त्या व्यक्तीला भविष्यात मिळणाऱ्या संपत्तीचं बक्षीसपत्र किंवा दानपत्र कुणालाही करता येत नाही. बक्षीस जर स्वीकारलं गेलं नसेल तर त्या प्रॉपर्टीचं म्हणजेच मिळकतीचं हस्तांतरण होत नाही. त्यामुळं बक्षीस देणाऱ्यानं दिलं पाहिजे आणि घेणाऱ्यानं ते घेतलं पाहिजे, म्हणजेच असं बक्षीस स्वीकारलं गेलं पाहिजे. मित्रांनो, आता आपण पाहूया बक्षीसपत्र कोणत्या परिस्थितीत रद्द केलं जाऊ शकतं ते. जर देणारा आणि घेणारा यांच्यात एकमत होत असेल तर असं दिलेलं बक्षीसपत्र परस्पर संमतीनं रद्द केलं जाऊ शकतं. बक्षीसपत्र बळजबरीनं किंवा फसवून घेतलंय हे न्यायालयात सिद्ध झालं तर असं बक्षीसपत्र रद्द होऊ शकतं.
म्हणजेच एखाद्या व्यक्तीला फसवून किंवा त्या व्यक्तीवर नशेचा अंमल असताना किंवा ती व्यक्ती वेडसर आहे किंवा अज्ञान आहे हे माहीत असताना केलेलं बक्षीसपत्र रद्द करून घेता येऊ शकतं. पण यासाठी असं झाल्यापासून 3 वर्षाच्या आत न्यायालयाकडे दाद मागावी लागते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया महाराष्ट्र मुद्रांक कायद्याप्रमाणे बक्षीसपत्राला किती मुद्रांक शुल्क लागतं ते. जर असं बक्षीसपत्र रक्ताच्या नात्यात दिलं गेलं असेल आणि निवासी वा शेतजमिनीचं बक्षीसपत्र असेल तर त्या बक्षीसपत्राला अत्यंत कमी दरानं मुद्रांक शुल्क लागतं. जर अशी मिळकत व्यापारी असेल तर असं बक्षीसपत्र करताना काही ठिकाणी 3% तर काही ठिकाणी 4% मुद्रांक शुल्क आणि त्यावर 1% किंवा जास्तीत जास्त 30,000 इतकी नोंदणी फी भरावी लागते. मिळकत निवासी अथवा शेतजमिनीची असेल तर त्यावर फक्त 200 रुपये मुद्रांक शुल्क व 200 रुपये नोंदणी फी भरावी लागते. परंतु अशी मिळकत पती, पत्नी, नातू, नात किंवा विधवा सुनेला बक्षीस दिली असेल तरच 200 रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर असं बक्षीसपत्र करता येतं. त्या व्यतिरिक्त नात्यामध्ये बक्षीसपत्र करायचे झाल्यास त्यावर कायद्यात तरतूद केल्याप्रमाणे पूर्ण मुद्रांक शुल्क भरावं लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बिनधास्त विचारू शकता, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढच्या व्हिडिओतून मिळू शकतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.